हॅलो नमस्ते. आज आपण चौतीस मापाचं प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करणार आहे, पेपर कटिंग. बघा चौतीस मापाचे, आणि जे आपण वहीवर माप टाकलेले आहे ते बघून घ्या. आणि बघा आपण इथे उंची लावू, पण मी बघा हे हेडलाईन मोठी असल्यामुळे तिथे मी खालच्या साईडने रेषा ओढून घेते. बघा ह्या साईडने मी रेषा ओढून घेतलेली आहे आणि इथून उंची लावणार. उंची आपली आहे तेरा, तर मी एक इंच त्याच्यामध्ये मार्जिनसाठी घेणार आणि चौदावर निशाण लावणार आणि ह्या साईडनेही चौदावर निशाण लावून घेईल. बघा, आणि ही रेष पट्टीने ओढून घेईल. हे बघा शोल्डर, शोल्डर आपले हे पाच आणि गळा रुंदी सव्वा दोन. जेव्हा गळा खोली जास्त असली तेव्हा शोल्डर कमी घेते. आता हे मुंडा खोली मी साडेपाचवर लावली आणि आपली छाती छाती आहे आपली चौतीस, त्याचा चौथा भाग साडेआठ. हे बघा साडेआठ आणि मार्जिन त्यामध्ये दीड इंच. अशी सरळ रेष ओढून घ्यायची. हे बघा, आणि कमर, कमर आपली तीस आहे. मी साडेसातवर चौथा लावला. हे बघा, आणि एक इंच आपल्या पाठीमागचे टक्स आणि दीड इंच मार्जिन. आता आपण हे पट्टीने रेषा ओढून घेऊ. हे बघा अशा प्रकारे आपलं हे तयार झालेलं आहे. आपल्या या साईडने पाऊण इंच आणि पाठीमागचं सव्वा इंच आणि याचं मध्य काढायचं आणि आतमध्ये पाव इंच असे आकार देऊन घ्यायचे. आधी आत आतला आकार द्यायचा, आधी असं पॉईंट पॉईंट करायचं, नंतर गर्द आकार द्यायचा, नंतर आपला हा पाठीमागचा हे आपले मुंडा खोलीकडचा आकार आहे. नंतर आपले हे सव्वा दोन आपण गळा रुंदी घेतलेली आहे आणि समोरचा गळा हा सहा, तो सा साडेपाच आहे, तर आपण अर्धा इंच मार्जिनसाठी आणि खालच्या साईडनेही अडीच घेतला आहे, वरच्या साईडने सव्वा दोन. असा गोल आकार गळ्याचा देऊन घ्यायचा.
आपण डिझाईनचाही देऊ शकतो, पानगळा, व्ही गळा, मी गोल गळा दिलेला आहे. आता आपला हा प्रिन्सेसचा आहे, तर आपला हा पॉईंट साडेदहावर आहे, तर आपण अर्धा इंच मार्जिनसाठी घेतला आहे अकरा आणि इथून चार इंच हे असं सरळ रेष ओढून घेते. पॉईंटपर्यंत रेष ओढून घेतलेली आहे आणि आपण इकडनं प्रिन्सेस कटचा आकार देणार. पहिले असं हलक्या हाताने द्यायचं, मग नंतर गर्द करायचं. हे बघा, हे चौतीसचं आहे, त्यामुळे मी दीड इंचाचाच हा कट घेणार. अशा प्रकारे आकार द्यायचा. हे बघा, हे जे दीड इथे घेतलेलं आहे तर आपण हे दीड इंच वाढवून घेऊ आणि इकडनं पाऊण इंच हे असं जोडून घेऊ. असे एक वेळा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आणि त्याच्या खाली दीड इंच आणि ह्या साईडनेही दीड इंच. दीड इंच हे आपण जेव्हा टक्स घेतो तेव्हा कटोरी वरच्या साईडने जाते, तर आपल्याला उंचीला कमी होऊ शकते समोरून भागाकडनं, तेवढ्यासाठी हे दीड इंच घेतलेलं आहे. आपल्या कटोरीचा आकार प्रिन्सेसचा व्यवस्थित येतो. हे बघा, अशा प्रकारे ह्या प्रिन्सेस कटचा आकार आपण दिलेला आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊ. याच्यामध्ये आपला पाठीमागचा भागही निघतो, त्या पद्धतीने आपण कटिंग करू. जे आपण दीड इंच प्रिन्सेस कटच्यासाठी वाढवलेला आहे तो आपल्या पाठीमागच्या भागामध्येही आलेला आहे, तो आपण नंतर कटिंग करून घेऊ. हे बघा, हे जे दीड इंच आणि पाऊण इंच हे जे आपल्या पाठीमागच्या भागामध्ये जास्त होईल ते आपण काढून घेऊ. तर मी असे फोल्ड करून नशान तयार करून घेते. बघा, अशा प्रकारे मी ते फोल्ड करून नशान करून घेते की मला कटिंग कुठून करायची आहे. आणि आता मग मी इथून सेंटरमधून कटिंग करून घेईल.
इथे पॉईंट देईल. बघा आपला समोरचा भाग आणि हा पाठीमागचा भाग. तर आधी आपण समोरच्या भागाची कटिंग करून घेऊ. हे बघा आपल्या ह्या मुंडा खोलीकडचा समोरील भाग हा कटिंग करून घ्यायचा, मग नंतर इकडनं कट करायचा. हा समोरचा गळा यालाही कटिंग करून घ्यायचा आणि जो आपला दीड इंचाचं हे वाढवलेला हेही कट करून घ्यायचं आणि व्यवस्थित आकार द्यायचा. हे बघा आपला फ्रंट भाग तयार झालेला आहे. आपलं हे चौतीस मापाचं आहे, प्रिन्सेस कट माप आहे. बघा आता आपण हा पाठीमागचा भाग जे आपलं हे एक्स्ट्राचं आहे ते आपण हे कटिंग करून घेऊ. बघा मी हे पट्टीने असं रेष मारून घेते आणि या साईडने जे एक्स्ट्राचं आहे, आता हा आपला पाठीमागचा भाग आहे, ते समोरच्या भागाचं आपलं एक्स्ट्राचं कटिंग आपण कटिंग करून घेऊ. हे बघा असा आपला पाठीमागचा भाग. आता याचा आपल्याला पाठीमागचा गळा हा आहे आपला दहा, तर आपण साडेदहा घेऊ. अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जाते आणि या साईडने अडीच इंच आणि वरच्या साईडने मी सव्वा दोन घेतलेला आहे गळा रुंदी. जेव्हा पाठीमागचा गळा खोल असला तेव्हा शोल्डर कमी घेता, तुम्ही साडेपाचचं शोल्डर घेतलेलं आहे, कारण शोल्डर मग पसरते खोल गळे असले तर, तेवढ्यासाठी मी साडेपाचचा गळा घेतलेला आहे, साडेपाचचा शोल्डर घेतलेला आहे आणि गळा आपला दहाचा आहे. बघा आपलं हे कटिंग तयार झालेलं आहे समोरच्या भागाचं. आणि आपली बाही बाही ही चार इंचाची आहे. आणि हे बघा अशी इकडनं तिरपा येते, सरळ रेष ओढून घेते. बाही आपली चार इंचाची आहे, तर एक इंच मार्जिनसाठी टाकलेलं आहे. बघा या साईडने चार आणि एक इंच. आता आपण पाच इंचाची बाही लांबी घेतलेली आहे आणि बाही घडी ही साडेआठची घेतलेली आहे. बघा साडेआठवर निशाण लावलेलं आहे. असं पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. आणि बघा हे कॅप हाईट इथून मी अडीचवर घेतलेलं आहे आणि आतमध्ये दीड इंच.
हे आपण बाहीचे आकार देऊन घेऊ. असे व्यवस्थित गोल आकाराचे उतरता भाग आणि हा आतमधला खोल हा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. दोघीच्या अंतरमध्ये अर्धा या पाऊण इंच एवढाच अंतर असलं पाहिजे. दंड घेर आपला बारा होता, त्याचा अर्धा सहा घेतलेला आहे. आणि बघा हे असं आपण जोडून घेतलं आहे पट्टीने रेषा आणि अशा प्रकारे आपली ही बाही तयार झालेली आहे. आपण हे कटिंग करून घेऊ. आधी वरचा आकारनुसार कटिंग करायची, नंतर ओपन करून आतला आकार कटिंग करायचा. हे बघा व्यवस्थित आकार आलेला आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण बाहीची कटिंग केलेली आहे. ही आपली चार इंचाची बाही आहे आणि आपली ही पूर्ण कटिंग तयार झालेली आहे. हा मागचा भाग आणि प्रिन्सेसची कटोरी, साईड पीस आणि ही बाही, अशा प्रकारे आपलं हे कटिंग तयार झालेलं आहे.